टेस्ट करूया आज कसं झालं जेवण. हे आहे कोळंबी फ्राय, मस्त कुरकुरीत झालंय. इकडे आहे, हे आहे सुरमई. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नव्या एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं तर प्रत्येकाच्या घरी काही ना काही बेत असतो आणि आमच्याही घरी आज बेत आहे. आज रितिकाला होती सुट्टी, तर तिनं आज खास जेवण बनवलं आहे. म्हणजे आता बघू तिनं आज काय काय असं स्पेशल बनवलं आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. हे बघा, रियान करतोय मस्ती. त्याला एकच चांगलं काम येतं ती मस्ती. हे डाळीमध्ये खेळतो, हे सगळे इकडं विस्कटून ठेवले त्यानं. हा त्याचा दिनक्रम आहे पूर्ण दिवसाचा, म्हणजे त्याला असं दिवसभर काय ना काय करत राहायचं. चला पाहूया रितिकानं काय काय बनवलंय. सर्व अडचण आहे इथे. अरे, हे आहे कोळंबी फ्राय, मस्त अशी कुरकुरीत दिसत आहे. इकडे आहे सुरमई फ्राय, हे आहे डाळ फ्राय, मस्त घट्ट अशी डाळ झालेली आहे. इकडे राईस आणि हे आहे चिकनचं कालवण. तर आज मस्त असा बेत झाला आहे, SUNDAY SPECIAL. तर तुम्ही सांगा तुम्ही आज काय काय बनवलं आहे आणि या जेवायला. हा इकडे रिहान वाट पाहतोय जेवायला कधी मिळतंय. काय खायचं तुला रिहान?
फिश.
चिकन खायचंय.
चिकन कोळंबी फ्राय. हा देते देते.
हो अच्छा, रिहानला खूप घाई झाली जेवायची, नाही तर टेस्ट करतोय. हो वाव, मस्त. कसं आलंय?
यम्मी.
यम्मी. हा मी पण खातो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye.